१७ जुलैला आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी असा जो हा चातुर्मासाचा काळ आहे, या 4 महिन्यांमध्ये 4 राशींसाठी लाभदायक अशा गोष्टी घडणार आहेत. त्यांच्यासाठी हा भाग्योदयाचा काळ असणार आहे. तसं ग्रहमान तयार होत आहे. कोणत्या आहेत त्या 4 राशी? त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे वृषभ रास, तिसरी रास आहे सिंह रास, चौथी रास आहे कन्या रास. पण या 4 महिन्यांमध्ये या राशीच्या आयुष्यामध्ये नक्की काय बदल घडणार आहेत, कुठल्या चांगल्या गोष्टी घडणार आहे, कुठल्या गोष्टींमध्ये यांना यश मिळणार आहे, सगळं जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुम्ही आमचे व्हिडिओ नियमित ऐकताय, पण तरी देखील तुमच्यापैकी 80% लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता बघूया की या राशींच्या आयुष्यात नक्की बदल काय होणार आहे. आषाढी ते कार्तिकी एकादशीचा जो काळ आहे तो भगवान श्रीहरी विष्णू योग निद्रेत जातात असं म्हटलं जातं. म्हणून तर आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असंही म्हणतात. या काळात देवाच्या अनुपस्थितीत शुभ कार्य केली जात नाहीत, तरी देखील हा काळ पुण्यसंचयाच्या दृष्टीने महत्त्वाचा मानला जातो. याची सुरुवात आषाढी एकादशीपासून होते आणि त्या दिवशीच शुभयोग तयार होत आहेत. आषाढी एकादशी हा मुळातच एक शुभयोग आहे. याशिवाय ज्योतिषशास्त्राच्या नजरेतून पाहता या दिवशी आणखीन काही शुभयोग आहेत ज्याचा लाभ 4 राशींना होणार आहे. ते योग कोणते आहेत ते जाणून घेऊया. आषाढी एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, शुभयोग, शुक्ल योग असे अनेक चांगले योग जुळून आलेले आहेत. या शुभयोगांमध्ये भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची उपासना केल्यास भरपूर सुख समृद्धी प्राप्त होते. आणि याच योगांचा लाभ 4 राशींना होणार आहे. त्यापैकी पहिली रास म्हणजे मेष रास. देवशयनी एकादशीच्या दिवशी तुमच्या करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता आहे, आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, परंतु त्याचवेळी खर्च देखील वाढेल. सकारात्मक विचार करा, नक्कीच फायदा होईल. चातुर्मासाचा काळ मेष राशीसाठी लाभदायक आहे. संधीचा फायदा घ्यायचा आहे आणि भरपूर मेहनत करायची आहे तर तुम्हाला शुभफळं नक्कीच मिळणार आहेत. मेष राशीच्या लोकांनी या काळामध्ये नकारात्मक विचारांपासून लांब राहायचं आहे, सकारात्मक विचार करायचे आहेत आणि तुमच्यामध्ये असणाऱ्या ऊर्जेचा योग्य वापर करायचा आहे. त्यामुळेच तुमची प्रगती होणार आहे. मेष राशीच्या लोकांमध्ये प्रचंड ऊर्जा असते आणि ती ऊर्जा त्यांनी चांगल्या कामासाठी लावायची आहे. त्याचा परिणाम त्यांना चांगला मिळणार आहे. आता वळूया ज्या राशीचे स्वामित्व शुक्राकडे आहे अशा राशीकडे, अर्थात वृषभ राशीकडे. वृषभ राशीच्या लोकांना देवशयनी एकादशीपासून फायदा होणार आहे. जुन्या समस्या दूर होतील. प्रेम प्रकरणांबद्दल बोलायचं झालं तर या काळात तुमच्या नात्यामध्ये सुधारणा होईल.
या काळात तुम्हाला नवीन नोकरीच्या ऑफर्सही मिळू शकतात. इच्छित पद आणि पैसा मिळण्याची दाट शक्यता वृषभ राशीसाठी या चातुर्मासाच्या काळामध्ये आहे. पण अर्थात त्या दृष्टीने तुम्हाला प्रयत्नही करावे लागतील, कारण तसा योग आहे, पण तुम्ही प्रयत्न केले नाही तर कुठलाही अनुभव तुम्हाला येणार नाही. आपोआप काही घडत नसतं. जेव्हा एखादी गोष्ट घडण्याची शक्यता राशी भविष्यामध्ये सांगितली जाते तेव्हा त्या दृष्टीने जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर तो योग फलित होतो. म्हणून प्रयत्न करणं आपल्या हातात आहे. आता वळूया सिंह राशीकडे. सिंह राशीच्या लोकांनाही लाभ होताना दिसणार आहे. तुम्ही राजकारणात सक्रिय असाल तर हा काळ तुमच्यासाठी शुभ आहे. मोठ्या कामाचं नेतृत्व करण्याची संधी तुम्हाला मिळू शकते. या काळात तुमचे पद आणि प्रतिष्ठा वाढेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत तुमच्यासाठी उघडतील. सिंह राशीसाठी 4 महिन्यांचा काळ आर्थिक स्थिती मजबूत होण्याचा असणार आहे. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना देवशयनी एकादशीला विशेष लाभ मिळण्याची शक्यता आहे. खास करून कन्या राशीच्या लोकांसाठी बढती मिळण्याचे योग आहेत. या काळात तुम्हाला सुवर्ण संधी मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही पैसे कुठे गुंतवले असतील तर त्यातूनही तुम्हाला या काळामध्ये लाभ मिळू शकतो. तुम्ही नवीन नोकरीच्या शोधात असाल तर त्या दृष्टीने सुद्धा यश मिळू शकतं. कौटुंबिक सौख्याचा पुरेपूर आनंद कन्या राशीची लोकं या काळामध्ये घेताना दिसतील. तर मंडळी, या होत्या त्या 4 राशी ज्यांना या चातुर्मासाच्या काळामध्ये लाभ होताना दिसेल. पण या राशींपैकी ज्या लोकांना काळ खडतर जातोय असं वाटतंय किंवा मनासारख्या गोष्टी घडत नाहीयेत असं वाटतंय, त्यांनी या चातुर्मासाच्या काळामध्ये नक्कीच एखादी साधना उपासना करावी. चातुर्मासाच्या काळामध्ये केलेली साधना उपासना ही अत्यंत शुभ फलदायी ठरते. त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या जर तुम्ही अडचणीत असाल तर तुळशीची पानं, जी तुमच्याकडे तुळस आहे तिची पानं सुकल्यावरती फेकून देऊ नका. त्याऐवजी ती लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ठेवा आणि ती छोटीशी पुरचुंडी तुम्ही जिथे कुठे पैसे ठेवता अशा ठिकाणी ठेवा. यात रामा किंवा श्यामा तुळशीची पानं दोन्ही चालू शकतात. हा उपाय केला असता लक्ष्मी कृपा होते असं ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलंय. जर तुमच्यापैकी काही जणांना वैवाहिक अडचणी असतील, लग्न ठरण्यामध्ये अडथळे येत असतील तर तुळशीच्या मंजिरी दुधात मिसळून शिवलिंगावर अर्पण कराव्या. असं केल्याने वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात असं मानलं जातं आणि विवाहसुद्धा लवकर ठरतात. आर्थिक अडचणीतून मार्ग काढण्यासाठी शुक्रवारी माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये तुळशीच्या मंजिरी अर्पण करणं सुद्धा शुभ मानलं जातं. त्यामुळे आर्थिक स्थिती सुधारते, आर्थिक अडचणी दूर होतात. जर तुम्ही व्यवसाय करताय आणि तुमच्या व्यवसायामध्ये काही अडचणी आहेत, व्यवसायात प्रगती होत नाहीये, म्हणावं तसं यश मिळत नाही असं वाटत असेल तर व्यावसायिक प्रगतीसाठी 11 तुळशीच्या पानांवर श्री हे अक्षर लिहून ती पानं गुरुवारी भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करावी. त्यामुळे आपल्या कामामध्ये यश मिळतं, व्यावसायिक प्रगती होते आणि नोकरीचा मार्गसुद्धा सुकर होतो. मित्रांनो, तुमच्या आयुष्यातही अशा काही अडचणी असतील तर हे छोटे छोटे उपाय तुम्ही करून बघू शकता.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.